धारदार हत्यार घेऊन परिसरात दहशत माजवणाऱ्या एका 19 वर्षीय युवकाला शहर पोलिसांनी अटक केली. हरी गोस्वामी असे अटकेतील आरोपीचे नाव आहे. त्याच्याकडून एक तलवार, एक लोखंडी कोयता आणि एक चाकू जप्त केला आहे. हरी गोस्वामी हा चंद्रपूर शहरातील बाबूपेठ परिसरातील अटल बिहारी गार्डनजवळ धारदार हत्यार घेऊन दहशत पसरवण्याच्या उद्देशाने फिरत होता. याची माहिती शहर पोलिसांना मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र सोनवणे डीबी पथकास आरोपी हरी गोस्वामीच्या घराची झडती घेतली असता त्याच्या घरातून एक तलवार, एक लोखंडी कोयता आणि एक चाकू जप्त केला. पोलिसांनी आरोपी हरी गोस्वामी याला अटक करून त्याच्याविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला आहे.
दिनांक 28/9/2025 रोजी पोलीस स्टेशन चंद्रपूर शहरच्या हद्दीमधील बापूपेठ येथील हरी पप्पू गोस्वामी, वय 19 वर्ष, राहणार सोनमाता मंदिर मागे, हा धारदार हत्यार घेऊन परिसरात दहशत माजवीत असल्याची खबर आमच्या डीबी पथकास मिळाली. डीबी पथकातील API Sonawane, PSI Nikode आणि PSI Kolte यांनी त्याचा पाठलाग केला असता तो आरोपी हा फरार झाला. त्याच्या घराची जेव्हा घरझडती घेतली तेव्हा त्याच्या घरामधून एक लोखंडी धारदार तलवार, एक धारदार कोयता आणि एक धारदार पात्याचा चाकू असं तीन हत्यारं आम्हाला त्याच्या घरझडतीमध्ये मिळून आलेत. सदर आरोपीच्या विरुद्ध 425 भारतीय शस्त्र अधिनियम अन्वये गुन्हा नोंद करून त्याला अटक केली.